व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, आज आपण कशासाठी जमलेलो आहोत हे वर्षांनी लढा संपल्यानंतर हा स्वातंत्र्य दिन मिळाला. म्हणजे स्वातंत्र्य होण्यासाठी या नेत्याने जे असं आपलं बलिदान केलेलं आहे त्याचे कारण काय, तर त्यांनी खूप अभ्यास केला, त्यांनी विचारवंत होते, धैर्यवान होते. मग हे पुढे घडणार कसं? जे आता जे काही बालवर्ग आहे त्यांनी हे विचार घेऊन पुढे त्याच्यावरती वाटचाल केली पाहिजे. तर मग हे कसं होणार? शिक्षण चांगलं घेतलं पाहिजे, हा सरांचा गुरूंचा आदर केला पाहिजे. म्हणून संतांनी म्हटलंय, नमावे ते नित्य सद्गुरूचे पाय, आणतो उपाय करून गुरु चरणाविन मानू हे काही, वेदशास्त्र पायी हेच सांगे. एका जनार्दनी गुरुचरण सेवा, प्रिय होय देवा सर्व भावे. गुरु गुरु म्हणजे कोण? आता इथं संतांनी सांगितलंय, त्याच्यासाठी गुरुना नमन करणं, गुरु आई गुरु, हा वडील गुरु, शिक्षक गुरु, संत गुरु. म्हणून नमावे ते नित्य सद्गुरूचे पाव, आणतो उपाय करून, वेदशास्त्रात सुद्धा सांगितलेले आहे. ह्याप्रमाणे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी गुरुजनांचा आदर केला पाहिजे, वडीलधाऱ्यांचा आदर केला पाहिजे, तरच आपण कुठेतरी पुढे यशस्वी होऊ. अलीकडच्या काळात असं झालेलं आहे, शिक्षण भो भरपूर जणांनी घेतलेलं आहे, शिक्षण घेऊन मोठा होऊ शकतो, देशासाठी काहीतरी करू शकतो, हे बरोबर आहे. परंतु आजकाल शिक्षण घेऊन मोठे मोठे अधिकारी झाले तरीसुद्धा ते अधिकारी आत्महत्या करतात, तुम्ही ऐकता असे. तर त्याचं कारण का? तर फक्त शिक्षण घेतलं आपलं कार्य पूर्ण झालं असं नाही आहे. तर शिक्षण घेतल्या घेतल्यानंतर त्याच्यावरती चांगले संस्कार होणं गरजेचं आहे. तर संस्कार कशामुळे होणार? जोपर्यंत आम्ही गुरुजनांचा आदर करत नाही, मातापित्यांचा आदर करत नाही, संतांचा आदर करत नाही, तोपर्यंत आपण पूर्णपणे यशस्वी होऊ शकत नाही. जसं शिक्षकांनी तुम्हाला फळ्यावरती गणित सोडवताना दोन आणि दोन दिले तर तुम्ही काय करणार? चार करणार का झिरो करणार? तोपर्यंत तुम्हाला सूत्र देत नाहीत, तुम्ही त्याचं गणित सोडवू शकत नाही का सोडवता नाही. त्याचप्रमाणे आपण शिक्षण घेतो, मोठ्या पदव्या घेतो, परंतु असे हे बोलू नये, परंतु आत्महत्या होणं, मोठे मोठे अधिकारी सुद्धा करतात वाईट मार्गात जाणं, ह्याचं कारण काय? त्यांना ह्या जीवनशैलीमधले जसं तुम्हाला गणित सोडवताना जर दोन आणि दोन दिले, समोर जर सूत्र नाही दिले तर तुम्ही काय करणार? वजाचं चिन्ह दिलं तर तुम्ही झिरो करणार, अधिक दिलं तर चार करणार. हे सूत्र पाहिजे. तसंच शिक्षण घेताना आपण मोठे अधिकारी झालो बरोबर आहे, जीवन जगताना त्याला एक सूत्र पाहिजे. ते सूत्र म्हणजे कोणतं?
त्याला अध्यात्म पाहिजे, अध्यात्माची जोड पाहिजे. जीवनामध्ये अध्यात्म का करावं हा विषय मी काही वारकरी म्हणून नाही बोलत, परंतु एक आजकाल मुलांना ते संस्कार भेटले पाहिजे.
शिकवण दिली. करू या मनोवृत्ता नारा दिला, छोडो भारत चळवळ केली व आपला देश स्वतंत्र झाला. शेवटी वडील ते वतन तेरे वतन हम जाएंगे, जाओ तेरे जाओ खुदा जाएंगे. जय हिंद, जय भारत. शेवटी पंधरा ऑगस्ट रोजी भारत स्वतंत्र.
व्यासपीठ, अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन व मित्र हो, आज आपण अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हा सोनियाचा दिवस उगवला होता. प्रत्येक देशवीरांच्या बलिदानाचे चीज झाले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संपूर्ण देश स्वातंत्र्य झालाय आणि सर्वांच्या मुखातून एकच जयघोष घुमू लागला, तो म्हणजे झर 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 जा मेघानो, भारत माझा स्वतंत्र झाला. झर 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 जा मेघानो, भारत माझा स्वतंत्र झाला. असे हे स्वातंत्र्य आम्हाला मिळाले, ते आम्ही टिकवून ठेवूया. सर्व देशभक्तांना माझा प्रणाम. माझ्या देशास माझा साष्टांग दंडवत. माझा देश महान. माझ्या तिरंग्यास प्रणाम. जय हिंद, जय भारत.
Chief guest, teacher and my dear friends. Twinkle, twinkle, little star, India is a superstar. Friend, happy Independence Day to all our India got independence on fifteen August nineteen forty-seven. So many freedom fighters and fought and against Britishers. Savarkar, Tilak, Rajguru, Sukhdev, Netaji and many more tried our freedom. We must salute them. Salute Bal Gangadhar Tilak uh, for for Jai Hind, Jai Bharat.
हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा, हम बुलबुलें जिसकी है गुलसितां हमारा हमारा सारे जहां अच्छा. हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा. पर्वत हो सबसे ऊंचा,
हम साया आसमां का ओ संतरी.
हा दिवस आम्ही पाहिला. ही आई आहे भाग्यशाली, तिच्या पोटी जन्मलेले वीरांमुळे हा भारत देश अखंड राहिला, हा भारत देश अखंड राहिला. आदरणीय गुरुजन, वर्ग शिक्षक, उपस्थित पाहुणे व माझ्या देश बांधवांनो, आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो क्रांतिकारांनी आपले अमूल्य योगदान दिले आहे, अशा हजारो क्रांतिकारांना माझे कोटी कोटी प्रणाम. मित्र हो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन होय. आजचा दिवस आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस आहे. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, वीर सावरकर, भगतसिंग अशा अनेक क्रांतिकारांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. स्वतंत्र देणारा तो एक ऑगस्ट त्यांच्या निस्वार्थ भावनेने भारत स्वतंत्र झाला. भारताच्या इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपला भारत देश स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले व स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेत, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात प्रगती करत आहे. पण भारतामध्ये सुद्धा गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा समस्या सुद्धा आहेत. आपण सर्वांनी मिळून त्या समस्यांवर मात केली पाहिजे. चला, आपण सर्वांनी मनाने प्रतिज्ञा घेऊया की आपण आपल्या देशाच्या प्रगती घेऊ व आपल्या भारताला जगातील सर्वोत्तम देश बनवू. ज्याचा मुकुट आहे हिमालय, त्याची वाहते गंगा, जिथे आहे विविधतेत एकता, तिथे उजाळा, जिथे धर्म आहे भाईचारा. तोच आहे भारत देशाचा, तोच आहे भारत देशाचा. जय हिंद, जय भारत.
ಊರಿನ ನಾಗ್ ನಾಗರಿಕರೇ, ಸ್ವತಂತ್ರ ದಿನಾಚರಣೆಯ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳು. ಈ ಈ ನಮ್ಮ ಸ್ವತಂತ್ರವನ್ನು ಪಡೆಯಲು ಸಾವಿರಾರು ದೇಶಭಕ್ತರು ತನಮನ ಧನಗಳನ್ನು ಭಾರತ ಮಾತೆಯ ಪದಗಳಿ ಪದಗಳಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿದರು. ಕಾಲಾಂತರ ನಮ್ಮ ದೇಶದ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ನಲವತ್ತೇಳು ಆಗಸ್ಟ್ ಹದಿನೈದರಿಂದ ಸ್ವ ಬ್ರಿಟಿಷರಿಂದ ಮುಕ್ತಿ ಆಯಿ ಹೋಯಿತು, ಪಡೆಯಿತು. ಸ್ವತಂತ್ರವನ್ನು ಸ್ವತಂತ್ರಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶದ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿಗಳು. ಧನ್ಯವಾದಗಳು.
ಶಾಲೆಯ ಗುರುಗಳೇ, ಗುರುಮಾತೆಯರೇ ಹಾಗೂ ನನ್ನ ಸಹಪಾಠಿಗಳೇ, ತಮಗೆ ಇಪ್ಪತ್ತೆಂಟನೇ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ದಿನಾಚರಣೆಯ ಶುಭಾಶಯಗಳು. ಇವತ್ತು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಭಾರತ ದೇಶದ ನಾಗರಿಕರೇ ಬಹಳ ಪ್ರಮುಖ ಪ್ರಮುಖ ವಾರದ ದಿನ. ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರು ನಲವತ್ತು ಏಳು.
ರಂದು.
ಎರಡು ಆಗಸ್ಟ್ ಹದಿನೈದು ರಂದು ನಮ್ಮ ದೇಶ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವಾಯಿತು. ಅದರ ಅದರ
ಸವಿ ನೆನಪಿಗಾಗಿ, ಸವಿ ನೆನಪಿಗಾಗಿ. ಏಯ್, ಸವಿ ನೆನಪಿಗಾಗಿ.
हार्दिक शुभेच्छा. तिरंगी झेंडा फडकत गातो जय जयकार झाला. पंधरा ऑगस्ट आज आमचा भारत स्वातंत्र्य झाला. भारत स्वातंत्र्य झाला. पंधरा ऑगस्ट हा दिवस एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. मित्रांनो, आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वीरांनी परिश्रम केले. त्यांनी आपल्या देशासाठी आपले जीवन समर्पित केले. एवढेशी छोटेसे वचन ऐकल्याबद्दल धन्यवाद.
को जिससे मेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना जब सर हमेशा ऊंचा रखना जब तक दिल में जान है. सर हमेशा ऊंचा रखना उसका जब तक दिल में जान है. कार्यक्रमाचे अध्यक्ष, थोर गुरुजन वर्ग आणि उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी आपल्यास नम्र विनंती. आज पंधरा ऑगस्ट. आजचा हा दिवस आपल्या प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, अभिमानाचा व गर्वाचा दिवस आहे. आज आपल्या भारताला सत्य आज आपल्या भारताला सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. आपण स्वतंत्र आहोत, कारण इंग्रज सरकारच्या राज्यातून, त्यांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो. याचे श्रेय जाते ते इंग्रज सरकारविरुद्ध लढणाऱ्या तसेच आपल्या प्राणांचीही आहुती देणाऱ्या देशबांधवांना, कारण त्यांच्या बलिदानामुळे आज आपण स्वतंत्र झालो. ब्रिटिश सरकारच्या गुलामगिरीतून मुक्त होणे ही काही सोपी गोष्ट नव्हती. त्यांच्यापासून गोरगरीब जनतेला होण्या होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याची गरज होती. ब्रिटिशांना भारताबाहेर पळवून लावण्याची गरज होती. म्हणूनच आपल्या भारतीयांनी इंग्रज सरकारला पळवून लावण्यासाठी, त्यांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी युद्ध केले, संघर्ष केला. यामध्ये असंख्य भारतीयांनी आपल्या प्राणांचीही आहुती दिली. भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, शिरीष कुमार अशा अनेक तरुण क्रांतिकारांनी आपल्या प्राणांचीही आहुती दिली. महात्मा गांधी महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, लाला लजपतराय अशा अनेक थोर महापुरुषांच्या प्रयत्नामुळे भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. भारत देशात भारत भारत देशातील अनेक भारत देशातील अनेक क्रांतिकार क्रांतिकारांच्या संघर्षामुळे व प्रयत्न.
स्वातंत्र्यावर आदरणीय व्यासपीठ, अध्यक्ष महोदय, प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन व मित्र हो व माझ्या प्रिय देशाला शतशः प्रणाम. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झालेली आहेत. अनेक देशवीरांच्या बलिदानामुळे आम्ही सर्व स्वातंत्र्याची पहाट अनुभवत आहोत. ज्या देशवीरांनी आपले सर्वस्व पणाला लावले, त्या प्राणाची सुद्धा तमा न बाळगता स्वातंत्र्य देवीची आराधनी आराधना केली. या साधनेच्या होमकुंडात आपल्या इच्छा, आकांक्षा, स्वार्थ, मोह या सर्वांची आहुती दिली. आम्ही यांच्यासाठी या ओळी सलाम करतो. ना ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा. फक्त देशासाठी जगा, फक्त देशासाठी जगा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Respected teachers and my dear friends, let's cherish the freedom we have today and work toward a bigger tomorrow, celebrating the freedom to dream, to achieve, and to be the best version of ourselves. Tribute to all heroes by remembering them. A warm welcome to all of you in this special day, Day of Freedom, that is Independence Day. We have celebrated, we have successful and completed seventy-seven years of freedom. Our, our India is talking a one step forward in the forward in the era of progressive India. G twenty, Chandrayaan, Suryayaan, and many more scientific and many more scientific programs were launched, successfully launched by our India. Today, today our India, strong nation, it is developing to all units, socially, economically, scientifically, materially, physically, it in all aspects it is developing. So it is, so it is beginning to new India. So be part of this new, new era and, and wish a best future for our country. Jai Hind, Jai Bharat.
Very good Sangeeta. आपला देश काही मागे नाही आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाली. या सत्याहत्तर वर्षामध्ये देशाने प्रगतीची जी अत्युच्च भरारी मारलेली आहे, ती तिने आपल्या भाषणातून व्यक्त केलेली आहे. पुन्हा एकदा धन्यवाद. आणि यानंतर
नमस्ते मेरे प्यारे देशवासियों, पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को
हमारा देश अंग्रेजों से आज़ाद हुआ. इसे स्वतंत्रता दिवस के नाम से भी जाना जाता है. इस दिन भारत के प्रधानमंत्री लाल किले पर तिरंगा झंडा फहराते हैं. इस दिन सभी जगहों पर तिरंगा फहराया जाता है. सभी भारतीयों के लिए ये दिन सबसे खास दिन होता है. राष्ट्रगीत गाने के साथ हम शहीदों को भी याद करते हैं. भारत के सभी त्योहारों में यह सबसे महत्वपूर्ण है. सभी स्कूलों में बच्चे नृत्य और संगीत के साथ त्योहार मनाते हैं. इतनी बातें कहकर मैं विराम लेती हूँ. जय हिंद, जय भारत.
Teachers and my dear friends, on occasion of Independence Day, I am giving my lovely wishes to all of you. Happy Independence Day. Today everywhere pleasant and cheerful faces are fading, are fading, are honoring our nation. Like everybody singing patriotic song like Sare Jahan Se Acha, Hindustan Hamara Hamara, Sare Jahan Se Acha, ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. Our three color flag is flying pride and beauty. Ganga, Yamuna, Godavari, Narmada, Godavari, Narmada are the rivers of richness, pro- prosperity. Himalaya mountain is the protector. This is my land. This is my land. I salute my land. Jai Hind, Jai Bharat.